बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण सव्वीसावे. मला भयंकर रडायला आलं. हुंदके देत म्हणालो, राजा राजा असा का गेलास बाळा? बाळा, तुझी तुझी आई पण गेली की रे. तूच नसल्यावर कशी जगणार होती ती? तू तिचं सर्वस्व होत असणार आहे. राजा, तू बरं केलं नाहीस. बाबा माझ्याजवळ येऊन बसले. पाठीहून हात फिरवीत ते म्हणाले, कधीतरी हे होणारच होतं, ते झालं. आपण काही करू शकलो नाही, आपण वाचवू शकलो नाही. कसला भाड्या माझ्या पोटाला आला, आई रडत म्हणाली. मारलं त्यानं पोटच्या पोराला. पोराची आई कशी जगल मग? बरं झालं गेली पोराबरोबर, नाहीतर खूळ लागला असतं तिला. असला नवरा पदरात पडल्यावर आणि काय होणार याच्यापेक्षा वेगळं. स्वतःला सावरत आईनं डोळे पुसून घेतले. म्हणाली, उठ, झालं झालं, तोंड धुवून घे आणि चहा पी जरा. घ्या, चूळ भरा आणि चहा घ्या. सुरूनं पाण्याचा ग्लास हातात दिला. दंडाला धरून उठवलंच तिनं. चूळ भरून आल्यानंतर आईनं बळे बळे चहा प्यायला लावला. मी बेशुद्ध पडलो होतो काय? इकडे कसं आलो? मी विचारताच यश म्हणाला, होय बाबा, तुम्हाला तिथे चक्कर आली, तुमचा तोल जायला लागला. सरांनी तुम्हाला पटकन खाली बसवलं. तोंडावर पाणी मारलं तरी तुम्ही डोळे उघडत नव्हतात. कोणीतरी म्हणालं गर्दीतून बाहेर न्या त्यांना. मग तीन चार जणांनी उचलून इकडं आणून झोपवलं. एवढ्यात सर डॉक्टरांना घेऊन आले. त्यांनी दोन इंजेक्शन दिली. म्हणाले, आता झोपू देत त्यांना, उठल्यानंतर होतील नॉर्मल. तुम्ही जाऊन या, तोपर्यंत बसतो मी इथं. म्हणून सर इथं बसले. सगळं आटोपून आल्यानंतर सर गेले. दुपारभर तुम्ही गुंगीच्या झोपीतच होता बाबा. यशनं सगळं सांगितलं. सगळं उरकलं होतं. राजा आणि वहिनीला शेवटचं बघताही आलं नाही. खूप वाईट वाटलं. हताश व्हायला झालं. क्षणभर पाहिलेली दोघांची प्रेतं डोळ्यांसमोरून हलत नव्हती. माझ्या डोळ्यांना धारा लागल्या.
काका पण फार रडतायत, नंदा म्हणाली. फार त्रास करून घ्यायला लागले आहेत. कोणीतरी चहाचा कप आणून दिला तर चहाचा कप फेकून दिला त्यांनी. दारू दिली असती तर पिला असता, चहा कसा पिलतो? मी भडकून म्हणालो. बाटली द्या आणून गुपचूप. बाबा असं का बोलता? यश म्हणाला. त्यांची बायको वारली, पोटच्या पोरानं जीव दिला, त्रास तर होणारच. फार रडतायत ते. आता कशाला रडतोय? मी रागातच म्हणालो. मर म्हणावं आता, आयुष्यभर रडत बस म्हणावं. आता रडून का उपयोग? झालेलं झालं, आई म्हणाली. बरं वाटत असेल तर जाऊन भेट त्याला. किती झालं तरी भाऊ आहे तुझा तो, मोठा भाऊ. जाऊन ये. मी नाही जाणार त्याला भेटायला. माझ्या वहिनीचा, माझ्या राजाचा खून केलाय त्यानं. त्याला कशाला भेटू? त्यानं मारलं दोघांना, छळलं. अशा निष्ठूर, निर्दयी, घमेंडखोर माणसाला का भेटावं मी? त्याचं तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही माझी. माझा त्याचा काही संबंध नाही. अहो असं काय करता? सुलू म्हणाली. पोटचं पोर गेलं त्यांचं, बायको गेली, तुमच्याशिवाय कोण आहे त्यांना? भेटा एकदा. अशा वेळी मनात राग धरायचा नसतो. त्यांना आधाराची गरज आहे. जावा जावा. अशा प्रसंगी आपलं माणूस जवळ पाहिजे. चला बघू, सगळे जाऊयात. आधी त्याला काहीतरी खायला दे, मग जाऊया. बाबा म्हणतात, राग सावरायच्या आधी घरात चूल कशी पेटवायची? सुलू म्हणाली, असं नाही करता येणार. चहा कसा केलास मग? मी रागानच विचारलं. चहा मी नाही केला, शेजारच्या दीपानं आणून दिला. सुलूचं खरं आहे, आई म्हणाली. राग सावडेपर्यंत चूल नाही पेटवायची घरात. घरचं पोर गेलं, घराची लक्ष्मी गेली, चूल कशी पेटवायची? ते सगळं पुढच्या घरात, इथं काय संबंध? मी रागात म्हणालो. तशी आई जरा जोरातच म्हणाली, डोकं फिरलंय काय तुझं? चुली दोन झाल्या पण मूळ एकच आहे ना? ते घर आणि हे घर वेगळं नाही. कुणीतरी वरण भात आणून देईल तो खाल्ल्यावर जा म्हण तू तिकडं. आई खरोखरच चिडली होती.
डोक्यावरनं अजून कुणाच्याच आंघोळी झाल्या नाहीत. मी गॅसवर पाणी ठेवते, आंघोळी करूनच जावा पुढे, सुलू म्हणाली. एवढ्यात शेजारची विमला काकू आली. तिनं वरण भात आणला होता. थांबा, मी ठेवते पाणी, म्हणून गॅसवर पाणी ठेवून तिनं आधी सुलूला आंघोळ घातली डोक्यावरून. नंतर आईला, बाबांना, यशला, नंदाला सगळ्यांनाच दोघींनी डोकीवर चार चार तांब्या ओतून आंघोळ घातली. शेवटी सुलूनं मलाही आंघोळ घातली. कॉटवरची बेडशीट, चादर, उशी कवर काढून सगळं धुवायला टाकून दीपा त्यांच्या घरी गेली. पंधरा वीस मिनिटात स्वतःच्या घरात आंघोळ करून पुन्हा आली. तिनं मग सगळ्यांना वरण भात खाऊ घातला. भांडी धुवून पसारा आवरून मग ते आपल्या घरी गेली. खेड्यात ही पद्धती होती, पण मी विसरलो होतो. जेवण झाल्यानंतर सुलूनं मला डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या दिल्या. तोपर्यंत घरातले सगळे पुढच्या घरी गेले होते. चला आता, सुलू म्हणाली. लागली जाऊया की अजून थोडी विश्रांती घेता? बरं वाटतंय ना आता? मी बरा आहे, मी म्हणालो. पण खरं सांगू का, मला जायची इच्छाच होत नाहीये. दादाला भेटावंसं वाटतच नाही मला. काय म्हणून भेटू त्याला? काय बोलू त्याच्याशी? काय सांगू, काय म्हणू? मला काही समजतच नाहीये. काही म्हणू नका, काही सांगू नका, फक्त चला, ती म्हणाली. बघूया तिथं जाऊन. मला खरंच जावंसं वाटत नव्हतं. ज्या घरात आपल्या जिव्हाळ्याची माणसंच राहिली नाही तिथं कशासाठी जायचं? अशा दादाचं सांत्वन तरी कसं करायचं आणि का करायचं? दादाबद्दल माझ्या मनात इतकिंचितही प्रेम राहिलं नव्हतं. मग कोरडा व्यवहार पाळण्याची काय गरज? जास्त विचार करत बसू नका, चला आता, म्हणून सुलूनं माझा दंड धरून मला उठायला भाग पाडलं. सुलू आणि मी पुढच्या घरी जायला निघालो. बाहेर सगळेच राहिले होते. कदाचित माझी वाट पाहत मी येणार नाही असं त्यांना वाटलं असेल, पण मी बाहेर आलेलं बघताच चला आता, बाबा म्हणाले. आम्ही सगळेच निघालो. सगळे मिळून मला वधस्तंभाकडे घेऊन जातायत की काय असं वाटलं. इच्छा नसताना एखादी गोष्ट करायला भाग पाडणं म्हणजे हुकुमशाही वृत्तीनं फासावर चढवण्यासारखंच तर होतं. इथं जीव जाणार नव्हता, पण मन मरणार होतं. मनाचं मरण कुणाला दिसत नाही, कोणी त्याचा विचारच करत नाही. किंमत शरीराला असते, मनाला कुठं असते?
मला माझाच भरोसा वाटत नव्हता. न जाणो तिथं गेल्यावर माझा स्वतःवर ताबा राहिला नाही तर, दादाला फाड फाड आडवं तिडवं बोललो तर. हे बोलायला पाहिजेच होतं. त्याच्या चुकीचं माप त्याच्या डोक्यावर ओतायलाच हवं होतं. पण ती ही वेळ नव्हती. राजाशी वहिनीशी तो कसाही वागला असला तरी आज त्याच्यासोबत त्याचा मुलगा नव्हता, त्याची बायको नव्हती, त्याचं कुटुंब मोडलं होतं, तो एकटा पडला होता. आज काही बोलणं बरोबर नाही. मी माझ्या मनाला समजावलं. सांत्वन नाही केलं तरी चालेल, पण त्याच्या भळभळत्या जखमावर मीठ तरी चोळायला नको. स्वतःला शांत बसवायला हवं. सगळ्यांबरोबर पुढच्या दारानं दादाच्या घरात आलो. दादाशी कसं आणि काय बोलावं समजत नव्हतं. पण मला काही समजायच्या आतच दादा एकदम येऊन माझ्या गळ्यात पडला. गच्च मिठी मारून त्याने हंबरडा फोडला. अंत्या, अंत्या, राजा गेला रे, राजा गेला, तुझी वहिनी पण गेली. अंत्या, अंत्या, आता मी काय करू? दादा गदगदत होता, ढसाढसा रडत होता. त्याला धड बोलता येत नव्हतं, धड रडता येत नव्हतं. दादा घुसमटला होता. त्याला धरून सोप्यावर नेऊन बसवलो. त्याच्या शेजारी त्याचा हात हातात घेऊन बसलो. मला काय बोलायचं, त्याला कसं समजवायचं सुचतच नव्हतं. एवढं मात्र खरं होतं, दादाचं रडणं खोटं नव्हतं, त्याचं दुःख बेगडी नव्हतं. तो आतून कोसळला होता. काही बोलण्यापेक्षा त्याला रडू द्यावं म्हणून मी त्याच्या हाताला माझ्या एका हाताने थोपटत बसलो. एवढ्यात माझ्या हाताला हिसका बसला. माझ्या हातातला आपला हात सोडवून घेऊन दादा जोर जोरात आपल्या दोन्ही गालावर थपडा मारून घ्यायला लागला, कपाळ बडवून घ्यायला लागला. रडत रडत म्हणाला, चुकलो रे मी, चुकलो आणि त्या माझं चुकलं, फार मोठ्या चुका केल्या मी. पुन्हा तो ढसाढसा रडायला लागला. जगण्याची लायकीच नाही माझी. ना राजाला समजून घेतलो ना राजाच्या आईला. एखाद्या एखाद्या हुकुमशहासारखा वागलो रे मी. फार मोठा गुन्हेगार आहे मी. मी मी मारलं दोघांना, पोटचा पोर मारला रे. त्याची आई कशी जगणार? गेली लेखाबरोबर. आता आता मी तरी कशाला जगू, कुणासाठी जगू? आई पुढे यायला लागली. मी हातानंच तिला थांबवलं. वाटलं बोलू दे त्याला, रडू दे, मोकळा होऊ दे, नाहीतर घुसमटून मरून जाईल. मी चमकलो माझ्याच विचारानं. मला का त्याची एवढी काळजी? मेला तर मरू दे की, नाहीतर जगून काय करणार आहे? खरं तर ह्याला जगण्याचा हक्कच नाही. पण मला त्याची काळजी वाटली. का का काळजी वाटली?
शेवटी रक्ताची ओढ असतेच की काय. अंत्या अंत्या, आता मी काय करू रे? दादा पुन्हा रडत म्हणाला, खरंच माझं चुकलं रे. ना मी चांगला मुलगा झालो, ना चांगला भाऊ झालो, ना चांगला नवरा झालो. बाप व्हायची तर माझी लायकीच नव्हती रे. माझ्या पोटच्या पोराला मारलं मी. माझ्या आत आत खड्डा पडला. हल्लो मी आतून. भयंकर वाईट वाटलं मला दादाबद्दल. दादा चुकला होता, पण एवढी मोठी शिक्षा व्हायला नको होती त्याला. दादा, आवर आवर स्वतःला. पहिल्यांदाच दादासाठी मला रडू आलं. रडत घुसमटत म्हणालो, दादा फार वाईट झालं रे. असं असं व्हायला नको होतं. राजानं असं करायला नको होतं. दादा छाती बडवून घ्यायला लागला. ओक्सा बोक्षी रडायला लागला. रडता रडता एकदम बेशुद्ध झाला. त्याला तिथंच सोफ्यावर झोपवलं. सांत्वनाला आलेले लोक हक्का बक्का होऊन बघायला लागले. मी मारलं, मी मारलं हे दादाचं बोलणं, गालावर थपडा मारून घेणं, कपाळ बडवून घेणं आणि बेशुद्ध पडणं. लोकांना समजतच नव्हतं आपण हे काय बघतोय आणि काय ऐकतोय. आई बाबा घाबरले, रडायला लागले. बायको आणि पोराच्या बसल्या धक्क्यानं हाही जातोय की काय असं वाटून त्यांचा धीर खचला. बापू बापू, लेकरा डोळे उघड, सावर सावर स्वतःला. आई रडत म्हणायला लागली. कुणी पाणी आणून तोंडावर शिंपडलं, कुणी फोडलेला कांदा आणून त्याच्या नाकासमोर धरला, कुणी पंखा लावला, कुणी वर्तमानपत्रानं वारा घालू लागला. सरका बाजूला सरका, डॉक्टर आले, नंदा म्हणाली. यश डॉक्टरांना घेऊन आला होता. सगळे बाजूला सरकले. ब्लड प्रेशर चेक करून डॉक्टर म्हणाले, ब्लड प्रेशर वाढलंय, गोळ्या घेतल्या नाहीत का बीपीच्या? कालपासून केवढा गोंधळ झाला असेल, केवढा ताण आला असेल. अशात बीपीच्या गोळ्या घेणं कसं लक्षात येणार? तसंही वहिनीच त्याला आठवणीनं बीपी शुगरच्या गोळ्या देत होती. वहिनीच नसल्यावर औषधं कोण देणार? घेतल्या नसतीलच, यश म्हणाला. सुचलेच नसेल घ्यायला. मी इंजेक्शन देतोय आता, काळजी घ्या, वेळेवर औषधं द्या, डॉक्टर म्हणाले. आता त्यांना विश्रांती घेऊ द्या, फार रडारड करू नका. काळजी घ्या दादानू, कुणी मला सांगितलं. काका काळजी घ्या त्यांची, कुणी बाबांना सांगितलं.
यश, लक्ष दे रे काकांकडे, कुणी यशला सांगितलं. मनात आलं, आयुष्यात यानं कुणाचीच काळजी घेतली नाही आणि आता याची काळजी सगळ्यांनी घ्यायची. कोण घेणार काळजी? तरी सगळ्यांनी त्याची काळजी घेतली, वेळेवर औषधं दिली. आई बाबा त्याच्याकडेच राहिले. त्याला सोबत म्हणून आणि काळजी म्हणून ही सावलीसारखे त्याच्या अवतीभोवती फिरत राहिले. बाकीचे आम्ही येऊन जाऊन करायला लागलो. विनाला कसं समजलं कुणास ठाऊक. बहुतेक सुलूच्या भावानं सांगितलं असावं. अमेरिकेतून तिचा फोन आला. मी हॅलो म्हणायच्या आतच तिनं रागानं पण रडवेल्या आवाजात विचारलं, मला काय परकीच करून टाकलं आहे काय तुम्ही? काय झालं मी विचारताच. काय झालं तिनं विचारलं. घरात एवढं सगळं झालं आणि मला सांगावंसं सुद्धा नाही वाटलं तुम्हाला? मी कुणीच नाही का तुमची? रडत रडत तिने फोन कट केला. मी पुन्हा फोन केला तर म्हणाली, मी निघते दोन दिवसात. एवढंच बोलून तिने फोन कट केला. ठेवलाच फोन. मी म्हणणार होतो, एवढ्या तडकाफडकी येऊन काय करणार आहेस, हे सगळं संपू दे, मग आठ पंधरा दिवस राहायला ये. पण ती आलीच. आपण अमक्या दिवशी येत असल्याचं तिनं कुणाला सांगितलं नाही. मुंबईला उतरून थेट गाडी करून आली एकटीच. मुलांना नवऱ्याला सोडून आली वाऱ्यासारखी. विना पुढच्या घरात आल्याचं कोणीतरी सांगितलं. आम्ही सगळे पळत गेलो. बघतो तर काय, विना आणि दादा दोघं गळ्यात पडून रडत होते. आम्ही चुपचाप बघत राहिलो. विना बाळा, आवर स्वतःला. आईनं तिला तिच्या काकांपासून दूर केलं. तशी आईच्या गळ्यात पडून रडत रडत तिने विचारलं, एवढं सगळं कसं झालं ग आजी? दोघे असे कसे गेले, तेही एकाच वेळी? असं काय झालं? आई काय सांगणार होती? आई गप्पच राहिली. तसा दादा रडतच म्हणाला, मी मी मारलं दोघांना. विना, मी मी गुन्हेगार आहे ग. मी तुझ्या राजा दादाला मारलं. तुझ्या काकूच्या मृत्यूलाही मीच जबाबदार आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.